भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, माझे मित्र आदरणीय प्रशांत परिचारकजी, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा घेऊन या मतदार क्षेत्रातून उभे असलेले महायुतीचे उमेदवार समाधान आवताडेजी, माननीय आमदार आप्पासाहेब पट्टणशेट्टी, माननीय शशिकांत चव्हाण, माननीय लतीफ तांबोळी, अजित जगताप, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे सर्व सन्माननीय प्रमुख नेते मंडळी आणि उपस्थित सर्व बांधवांनो आणि बहिणींनो, आपला देश सुखी व्हावा, संपन्न व्हावा, शक्तिशाली व्हावा, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण व्हावं, आपला देश विश्वगुरु व्हावा, जगातली तिसरी महान आर्थिक व्यवस्था व्हावा, $5 ट्रिलियन इकॉनॉमी व्हावा अशी प्रधानमंत्र्यांची इच्छा आहे. पण या खऱ्या अर्थाने ही इच्छा जर पूर्ण करायची असेल तर कोणता पक्ष राज्यामध्ये सत्तेमध्ये आहे आणि त्यांची धोरणं काय आहेत याच्यावर बरंच काही अवलंबून आहे. हा देश तुमचा आहे आणि आमदार, खासदार आणि मंत्री विश्वस्त आहे. हा देश बदलला पाहिजे. या देशातल्या जनतेला सुसह्य जीवन मिळालं पाहिजे. प्रत्येक गावात प्यायला पाणी मिळालं पाहिजे. प्रत्येक गावात जायला रस्ता असला पाहिजे. प्रत्येक गावात शेतकऱ्याला त्याच्या मालाचा योग्य भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. गावात कृषी मालावर प्रक्रिया करणारे उद्योग असले पाहिजे आणि खऱ्या अर्थाने गावात चांगली शाळा असली पाहिजे. जर शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं तर कशा करता शेतकरी आत्महत्या करणार? गाव समृद्ध संपन्न झाली तर कशा करता गाव सोडून मुंबई, कलकत्ता, पुणे, हैदराबाद, बेंगलोरमध्ये शेतकरी जातील, झोपडपट्टीमध्ये राहतील, कशाला त्या ठिकाणी जातील? गाव समृद्ध आणि संपन्न करायची असेल तर पाण्याचा मुद्दा देखील महत्वाचा आहे. आता या ठिकाणी समाधानजी बोलत होते. मी काही काळाकरता वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो. मी 6,000 कोटी रुपये बळीराजा योजनेत ज्या प्रकल्पाचं काम 50% जास्त काम 10-10, 15 वर्षापासून झालं अडकलेलं होतं असे प्रकल्प आणि प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये नवीन प्रकल्प असे 12,000 कोटी रुपये दिले. आणि मला अतिशय आनंद आहे की टेंभू असेल, म्हैसाळ असेल, या सगळ्या भागामधले प्रकल्प हे त्या पैशातून आज पूर्ण झाले. अजून काही व्हायचे आहेत, पण त्याचा मला खूप आनंद झाला. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी मराठवाड्यातून निघालो आणि हेलिकॉप्टरवर सांगोल्याच्या वरतून जात होतो.
गणपतराव असताना मी सांगोल्याला गेलो होतो, त्यांच्या सूतगिरणीला वगैरे बघितलं होतं. सगळं दुष्काळ होता, हिरवं कुठे दिसत नव्हतं. पण मी जेव्हा सांगोल्यातून पुढे गेलो तेव्हा मिरज, कवठे महांकाळ, तासगाव, जत, नंतर सांगोला, मंगळवेढा या सगळ्या भागामध्ये मला खूप हिरवं दिसलं. याचं कारण म्हैसाळ प्रकल्पाचं पाणी काही भागापर्यंत पोहोचलं. त्या मला विश्वास आहे, काळजी करू नका. आपल्या इथल्या काही गावामध्ये पोहोचवण्याची मागणी आवताडे साहेबांनी केली आहे आणि नक्की या भागात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. पण मला विश्वास आहे की या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे, की धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. या देशामध्ये उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. आणि हे शक्य तेव्हाच आहे की जेव्हा आपल्याला पाणी मुबलक राहणार आहे. आपल्या सरकारमध्ये आम्ही पाण्याला प्राथमिकता दिली आणि म्हणून मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या Maharashtra चं हे चित्र आपल्याला बदलवायचं आहे. हा Maharashtra ही संतांची भूमी आहे. 67 योजना भारत सरकारच्या, Maharashtra सरकारची लाडकी बहीण आहे, उज्ज्वला योजना 9.5 कोटी लोकांना गॅस सिलेंडर शेगड्या मिळाल्या, आयुष्य योजनेत फायदा मिळाला. कुठे लिहिलं होतं का की दलित आणि मुसलमानांनी अर्ज करू नये म्हणून? सगळ्या योजनेचा सगळ्यांना फायदा मिळाला. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि सबका विश्वास याच आधारावर काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक samadhan autade यांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक. तुम्ही कधी रेस्टॉरंटमध्ये जाता तर रेस्टॉरंटवाल्याला जात विचारता का? जिथं चांगलं लागेल तिथं जाऊन घुसता. तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर कधी विचारता का आपल्या जातीचा डॉक्टर आहे त्याच्याकडे करून घ्या? तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. मग निवडणुकीत चांगला कर्तबगार आमदार, जात पंथ धर्म भाषा न बघणारा आणि शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रामध्ये उत्तम काम करणारा समाधान आवताडेंच्या रूपाने एक चांगला उमेदवार उभा आहे. आणि मी विशेष करून प्रशांतजींना खरोखर धन्यवाद देईन की त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी यांच्या मागे ते उभे राहिले. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या निवडणुकीत आवताडेजींना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.